राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. कदाचित ठाकरे आणि भाजप एकत्र येऊ शकतात, पुन्हा त्यांच्यात युती होऊ शकते. कदाचित राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे देखील एकत्र येऊ शकतात किंवा शिंदे आणि ठाकरेही एकत्र येऊ शकतात, भाजपसोबत पुन्हा महायुती सरकार स्थापन करू शकतात वगैरे वगैरे. या हवेत गप्पा मारण्याचं कारण म्हणजे संजय शिरसाट यांनी केलेलं विधान. दोन्ही शिवसेना एकत्र यायला हवी असं दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना वाटतं. आजही आम्ही सुखदुःखाची विचारपूस करतो, अशा वेळी दोन्ही पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनी पुढाकार घ्यायला हवा असं म्हणत त्यांनी ठाकरे आणि शिंदे एकत्र येणार असल्याचं सूचक विधान केलं आणि चर्चेला विषय दिला. पण नंतर त्यांनी या विधानावर युटर्न घेत मी असं म्हणालो त्याचा तुम्ही तसा अर्थ घेतला वगैरे वगैरे सांगून टाकलं. त्यात अलीकडेच नारायण राणेंनी देखील दोन्ही शिवसेना एकत्र येऊ शकत नाहीत असं स्टेटमेंट दिलं. शिरसाट यांच्या तुलनेने राणेंच्या स्टेटमेंटमध्ये तथ्य वाटतं. अशी काही कारणं आपण लक्षात घेतली पाहिजे ज्यामुळे काही केल्या एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकणार नाहीत. कसं? पहिलं कारण म्हणजे दोन्ही शिवसेनेमध्ये मतभेदांपलीकडे मनभेद झालेत. एकमेकांवर केलेल्या शेलक्या भाषेतल्या टीका, कधी बाप काढण्याची भाषा या नेत्यांनी केली. शिंदेच्या शिवसेनेतील नेत्यांनी तर थेट रश्मी ठाकरेंवर निशाणा साधला होता. बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाबाबत निर्णयात महासाहेबांनी कधीच हस्तक्षेप केला नाही, मात्र शिवसेनेमध्ये रश्मी वहिनींचा कळत नकळत हस्तक्षेप वाढला होता असा आरोप गोगावलेंनी रश्मी ठाकरेंवर केला होता. तर एकनाथ शिंदेंनी ठाकरेंवर विखारी टीका केली. तुम्ही बापाचे विचार विकले, तुम्ही बापालाच विकण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तुम्हाला बापाचा विचार विकणारी टोळी म्हणू का, असा सवाल शिंदेंनी ठाकरेंना केला होता. तर तानाजी सावंतांनी थेट नपुंसक शब्दाचा उल्लेख करत ठाकरेंना लक्ष्य केलेलं. तर दुसऱ्या बाजूने ठाकरेंनी देखील बाप पळवणारी औलाद असं म्हणत शिंदेंवर टीका केली. ज्या नेत्यांनी थेट एकमेकांचा बाप काढण्याची भाषा केली, एकमेकांवर वैयक्तिक पातळीवरती जाऊन टीका केली, ते नेते एकत्र मातोश्रीवरती कसे जमतील? दोन्हीकडून इतक्या टोकाच्या टीका झाल्या, त्यामुळे परतीचे दोर संपूर्णतः कापले गेले. त्यामुळे दोन्ही शिवसेनेमध्ये समेट हा होऊ शकत नाही. आता दुसरं कारण तुम्ही बघा, ते म्हणजे शिंदेच्या शिवसेनेतील आमदारांचा गटच ठाकरेंकडे जायला तयार नाही. पहिली गोष्ट तर बंड हे पक्ष नेतृत्वाच्या विरोधात झालं होतं. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडून केवळ सत्तेसाठी हिंदू विरोधी भूमिका घेतली असा आरोप करत शिंदे आणि त्यांच्या आमदारांचा गट बाहेर पडला. लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकीमध्ये शिंदेंनी चांगला परफॉर्मन्स दाखवून दिला. ठाकरेंचं तर या उलट विधानसभेत पानिपत झालं. उलट बंड केलेले, ज्यांच्यावरती गद्दार शिक्का लावला जात होता, ते एकनाथ शिंदे ठाकरेंवर भारी पडले. हे सर्व चित्र पाहिल्यानंतर शिंदेच्या आमदारांनी शिंदेंवर टाकलेला विश्वास खरा ठरला. निवडूनही आले आणि सत्तेत येऊन काहींना मंत्रिपदही मिळाली. त्यामुळे सत्ता सोडून विरोधी पक्षात बसलेल्या ठाकरेंकडे जाण्याला कोणता आमदार तयार होणार? त्यातही पक्ष आणि पक्षाचं चिन्ह देखील शिंदे गटाकडे. सत्ता प्लस पक्ष प्लस आमदारकी असं सगळं सोडून हे शिंदेचे आमदार ठाकरेंकडे का जातील हा प्रश्न आहे. थोडक्यात भावनिक होऊन विरोधात बसण्यापेक्षा सत्तेला चिकटून राहणं कधीही चांगलं, हे हुशार राजकारणी नेता नक्कीच जाणतो. त्यामुळं कितीही चर्चा झाल्या तरी हातातला सत्तेचा घास सोडून शिंदेच्या आमदारांचा गट हा ठाकरेंकडे जाणार नाही. आता राहिला प्रश्न शिंदेंचा, तर आपण बोललो त्याप्रमाणे एकनाथ शिंदे देखील ठाकरेंकडे परतणार नाहीत. उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडणं, त्यांना मुख्यमंत्री पदावरनं पायउतार होण्यास भाग पाडणं, पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह देखील शिंदेंनी मिळवलं, हे सगळं करूनही ठाकरे आणि शिंदे यांनी एकमेकांवर केलेल्या विखारी टीका, टोकाची विधानं यामुळे उद्धव ठाकरे आणि शिंदेमध्ये कमालीचं अंतर आलेलं आहे. त्यामुळे पुन्हा यांच्या समेट होणं जवळपास अशक्य आहे आणि जरी कोणी ते शक्य करण्यासाठी पुढाकार घेतलाच तर शिंदेंना ठाकरेंकडे वापस जाऊन 2 नंबरवरच राहावं लागणार आहे, कारण त्यांना ठाकरेंच्या नेतृत्वात काम करावं लागेल आणि म्हणून ठाकरेंकडे जाऊन त्यांचं नेतृत्व स्वीकारण्यापेक्षा एकनाथ शिंदे महायुतीत राहून 2 नंबरवर राहणं पसंत करतील. आता प्रॅक्टिकली राजकारणाचा मुद्दा पाहिल्यास येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेनेला एकमेकांची गरज आहे. मुंबईवर सत्ता आणायची असेल तर दोन्ही सेनेला भाजप विरोधात एक व्हावं लागेल वगैरे वगैरे अशी विश्लेषणं सध्या काही पातळीवरती सुरू आहेत. पण खरंच उद्धव ठाकरेंना शिंदेंची किंवा शिंदेंना उद्धव ठाकरेंची आता या क्षणी गरज आहे का? तर नाही. ठाकरेंना पुन्हा सेनेचा विस्तार करायचा असेल तर त्यांना संख्याबळाची गरज नक्कीच आहे, पण शिंदेंना ठाकरेंची शून्य गरज आहे असं दिसतंय. उद्धव ठाकरेंवर काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाण्याचा डाग आहे, बाळासाहेबांचे विचार सोडल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे आणि असा आरोप करणारे एकनाथ शिंदे पुन्हा ठाकरेंकडे परतणार नाहीत आणि ठाकरेंसोबत जाऊन कोणता फायदा होईल असं तरी सध्या चित्र दिसत नाही. आणि पुन्हा सत्तेत जाण्यासाठी किंवा पक्षाची ताकद वाढवण्यासाठी शिंदेंची आम्हाला गरज नाही असा स्टँड उद्धव ठाकरेंचा आहे. मग मुद्दा येतो तो म्हणजे एकत्र येण्याच्या बातम्या का पेरल्या जात आहेत आणि तशी विधानं का केली जात आहेत? तर राजकारणातली सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे उपयोगिता मूल्य कायम ठेवणं. अशा वेळी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येण्याच्या चर्चा निर्माण केल्या गेल्या तर एकनाथ शिंदे आपल्या सोयीनुसार भाजप पक्षावरती वर्चस्व ठेवू शकतात. दुसरा फायदा म्हणजे मुंबई महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने जुने कडवे शिवसैनिक एकवटलं जाणं. जुन्या आणि कडव्या फळीला पुन्हा ऍक्टिव्ह करायचं असेल तर या चर्चा शिंदेसाठी फायद्याच्या ठरतात. असो, कितीही चर्चा झाल्या तरीही शिंदे आणि ठाकरे पुन्हा हे एकत्र येतील का हे ठामपणे आत्ता तरी सांगता यायचं नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.